30 साल एक ही जगह पे एक फिल्म, बहुत बड़ी बात है. इकडे shahrukh khan आहे आणि हा सुरतवरून आले आपला मित्र आहे. हो काका, किती वेळ बघितला पिक्चर?
मी पहिल्यांदा बघतो.
हा, पहिल्यांदा बघताय? अरे क्या बात आहे यार. <laughs> dilwale dulhaniya le jayenge हा सिनेमा बघायला चाललेलो आहे आणि 30 वर्षाला तो सिनेमा तिथे चालू आहे. 11:45 वाजलेले आहेत, 11:30चा शो आहे. हे आहे maratha mandir. दिलवाले दुल्हनिया ले जाएंगेचा पोस्टर अजून देखील आहे. Great great, very good. आपण पण आलो, बऱ्याचदा पिक्चर बघितलाय, सेकंड टाइम आलो. पहिल्यांदा 300 आठवड होते तेव्हा आलो.
26 बार है.
क्या बात है यार. एक माझ्या आयुष्यातील सर्वात बेकार प्रवास, सर्वात थर्ड क्लास प्रवास आज झालेला आहे. मी आलो आहे ते मुंबई सेंट्रल स्टेशनला. तुम्ही पाहू शकता मुंबई सेंट्रल स्टेशन. आणि आज मी आलो ते साधारण एका अशा ठिकाणी ज्या ठिकाणी मला पिक्चर बघायला जायचे आणि गेले 30 वर्ष त्या ठिकाणी त्या हॉलला तो सिनेमा चालू आहे. त्याच्या अगोदर जेव्हा 300वा आठवडा होता त्यावेळेस मी तिथे आलो होतो आणि नंतर आज चाललेलो आहे. आणि मला पण एक्झॅक्टली माहीत नाही ते कुठे जातात ते रस्ता, परंतु इथून बोलतात हा मराठा मंदिरसाठी जाणारा रस्ता आहे. पाहूयात आता पुढे. हे मुंबई सेंट्रल स्टेशन तुम्ही पाहू शकता, इकडे गाड्यात गाड्या, मुंबई सेंट्रल स्टेशन. आणि मी योगेश, सिनेमा जे सिनेमा आहे, मी गेले 20 वर्षाले पिक्चर बघत नाही, पूर्वी पाहत होतो. तर dilwale dulhaniya le jayenge हा सिनेमा बघायला चाललेलो आहे आणि 30 वर्षाला तो सिनेमा तिथे चालू आहे. चला जाऊयात, पाहूयात कुठे आहेत ते. हा मुंबई सेंट्रल स्टेशन, हे मुंबई सेंट्रल स्टेशन. परंतु इथनं कुठनं उतरण आहे? हे चुकलो का काय? रस्ता चुकलो मी. ते पुढे चाललो आहे. ॲक्च्युली उतरायचं होतं इथे, हे बघा इथनं उतरण आहे आणि समोर मला वाटतं maratha mandir आहे. बघूयात जाऊन. 11:45 वाजलेले आहेत, 11:30चा शो आहे, कंप्लीट 15 मिनटे लेट. घाईघाईत चालू होता. पाहूयात. इथे तिकीट आरक्षण केंद्र लिहिलेलं आहे मुंबई सेंट्रल आणि हा station Mumbai central, Mumbai central station पाहू शकता. मुंबई सेंट्रल स्टेशन आणि एक्झॅक्टली याच्या समोर बहुतेक maratha mandir आहे. बाहेर गेल्यावरच समजेल. माझ्या मागे मुंबई सेंट्रल.
सेटिंगमध्ये प्रॉब्लेम आला, ट्रेनमध्ये गर्दी होती ना, कॅमेरा आपोआप दाबला गेला, आपोआप चालू झालेला आणि डिस्प्ले लगेच बंद होतो. बघूयात पुढे गेल्यावर. इथे मुंबई सेंट्रल बस आगार आहे. जर मग आपली बस चालू असती भिवंडी ते मुंबई सेंट्रल ते केव्हाच पोहोचलो असतो. आणि मी लेट झालो त्याला कारण आहे आपला भिवंडी बस स्टँड, भिवंडी बस आगार. तुम्ही पुढे सांगेल कसं काय ते. हां, सध्या आपल्याला घाई येते सिनेमा बघायला जायची, DDLJ Dilwale Dulhania Le Jayenge 30 वर्षांतर पुन्हा एकदा. इथे कामे सुरू होत रस्त्याचे, त्यामुळे लक्षात येत नाही. आपण तिकडून आलो मुंबई सेंट्रल स्टेशनहून आणि इकडे चाललो maratha mandirला. बराच लेट झालो. जय श्रीराम. हे बघा इथे maratha mandir थिएटर आहे आणि डिस्प्ले ऑफ होतो सारखा सारखा, काय सेटिंग भेट समजत नाही. 11:30चा शो होता. हे आहे maratha mandir. Dilwale Dulhania Le Jayengeचा पोस्टर अजून देखील आहे. आणि चला जाऊयात, पाहूयात जायला भेटतो की नाही ते. तम्मा थमा काय तर पिक्चर लागलाय. हा गेट आहे. तिकीट तिकीट तिकीट, एक मिनिट हा, यांना तिकीट दाखवतो मी. हे बघा
मैं क्या बोल रहा हूँ, सुबह सुबह दिमाग
हा maratha mandirचा थिएटर. हे बघा, सॉरी सॉरी एक मिनिट
रुक रुक जा रुक जा रुक जा,
हा,
टिकट ओपन करो.
तिकीट ओपन करायला लावले. थांबा, यांना तिकीट ओपन करून द्यायचे. इथे काहीतरी गडबड चालू आहे. जीमेल, बुक माय शो, तिकीट, यांना तिकीट दाखवत आहे. ते बघा, फर्स्ट टाइम मराठी मंदिरला इथून सीड्या चढायला लावले. चाललेलो आहे सीड्या चढत चढत चढत. आणि इथे ट्रॉफीज आहेत. आता इथून कसं जायचं? ओ काका, आतमध्ये कसं जायचं? इथला उघडू. ओके ओके, thank you. इथून एंट्री आपल्याला माहीत नाही, आपण फर्स्ट टाइम आलो, बघूया.
काय आला, काय आला? हॅलो, कुठे काय घालला? आताशी इंटरव्हल झालाय. अरे इंटरव्हल झाला आता. हां ठीक आहे ठीक आहे. हे आहेत ना दोघं इकडे, shahrukh khan आहे आणि हा सुरतवरून आले आपला मित्र आहे.
पूरा shahrukh khan है.
काय नाव आहे आपलं?
धीरज पांडे धीरज.
पांडे धीरज, सुरतवरून आलेला आहे. आणि shahrukh khan
ये हमारे
गॉगल कैसे?
ओरिजिनल ओरिजिनल.
गॉगल कैसे?
कितने बार पिक्चर है ये?
पुराने के हिसाब से तो ओरिजिनल ही लग रही है भाई यार.
क्या नाम है आपका?
हाँ जी,
कितने बार पिक्चर है ये?
ये अभी 26 बार है।
क्या बात, क्या!
क्या बात है यार, एक नंबर.
और हमेशा इधर ही देखिए क्या?
और कहीं आई नहीं तो क्या करेंगे? <laughs> यही तो जगह है, जब देखने आ जाओ इधर.
सही बात है.
Great great, very good. आपण पण आलो, बऱ्याचदा पिक्चर बघितलाय. सेकंड टाइम आलो. पहिल्यांदा 300 आठवडे होते तेव्हा आलेलो. त्यावेळेस रिटर्न गेलो होतो, हाऊसफुल होता. आता तेव्हा ऑनलाईन वगैरे काय नव्हतं. आता ऑनलाईन केला, भिवंडीहून निघालो, फुल ट्रेनमध्ये गर्दी आहे. ठाण्याला आलो, ठाण्यावरनं दादर, दादरवरनं मुंबई सेंट्रल, असा करत करत इथे पोहोचलो. 11:45ला थिएटरमध्ये पोहोचलो आहे.
सुनील
4 times.
आणि ते आपल्याला shahrukh khan भेटलेले आहेत. बरं ते आहे शाहरुख, शाहरुख आहे. आणि आपले भाई सुरतवरनं आलेले आहेत.
कहाँ से?
त्यांना पण काम होतं म्हणून आलेले.
सूरत से है.
तुमचे बघा अजून देखील क्रेज DDLJची. काय बात आहे. तुम्ही बघितलं का? ओ भाऊ,
बहुत टाइम देखता, अभी
देखते हैं
ये मेरे बाप की फेवरेट फिल्म.
क्या बात है.
मेरा बाप 13 साल पहले गुजर गया, बस बहुत पिक्चर देखते थे.
तो 30 साल हुआ करके
ओ काका, किती वेळ बघितला पिक्चर?
मी पहिल्यांदा बघतो,
हा, पहिल्यांदा बघताय? अरे क्या बात है यार, पहिल्यांदा बघायला आले ते काका.
पहिल्यांदा स्क्रीनवरती बघतोय. मी आज अजून फुल पिक्चर बघितला नाही, पहिल्यांदा बघतो.
क्या बात है. मैं एक्चुअली मैं भी फर्स्ट टाइम VCR पे देखा था घर में, पहले VCR मिलता था, उसके बाद थिएटर में देखा था और तब से माहीतच नाही मी किती वेळेस बघितलंय. <laughs>
नहीं, वो maratha mandir में ही देखना था उसको, नहीं तो और किधर नहीं देखना है इसको, maratha mandir में ही देखना है.
maratha mandir, हाँ, 30 साल, 30 साल एक ही जगह पे एक फिल्म, बहुत बड़ी बात है, बहुत बड़ी बात है. Thank you, thank you.
Thank you, thank you.
जसं की आता मी बोललो ना, आपल्याला shahrukh khan भेटलाय. <laughs> पण तो नंतर समजला, भाई आपण मराठी, आपण मराठी. तर काय बोलणार?
हो, मी सुनील पवार, महाराष्ट्राचा आपला बँड्राचा.
हा. हो.
आणि हा पिक्चर बघायला DDLJ.
Okay.
माझा 26वा टाइम आहे पिक्चर बघतो आहे.
बापरे, क्या बात आहे.
मी खूप मोठा फॅन आहे shahrukh khan चा.
गुड. आपण भाई अमिताभचा फॅन आहे, पण शेवटी DDLJ म्हणून DDLJ आलोय. <laughs> चल जाऊन बघूया.
<laughs> चलो.
क्लायमॅक्सला प्रेक्षकांच्या शिट्या आणि टाळ्यांचा नुसता गडगडाट. बाप रे बाप, हाऊसफुल. फायनली आज पुन्हा एकदा dilwale dulhaniya le jayenge. डुप्लिकेट आपला जो शाहरुख, शाहरुख आहे, शाहरुख, येस, बांद्राचा शाहरुख. आणि इतक्या वर्षांत देखील खूप गर्दी थिएटरला. बापरे, पब्लिक बघू शकता तुम्ही, प्रेक्षक किती. हे सर्व DC वाले आहेत आणि इकडे सर्व बाल्कनीवाले आहेत. भरपूर गर्दी आहे. maratha mandir.